सो आज आम्ही आता निघतोय, कुठे निघतोय ते मला देखील माहिती नाही मिळत. पडते पोरी. अरे उलट हे बरं, उलट चांगला येतोय असा व्ह्यू, फोटो बाप येतोय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या संडेच्या गोष्टींमध्ये. सो आज आम्ही आता निघतोय, कुठे निघतोय ते मला देखील माहिती नाही मिळत, कारण की माझ्यासाठी सरप्राईज आहे. बघूयात आता कुठे जाता येईल तर बघूयात, कारण की मला बोलले सांगते आपण जाऊ कुठे ते फिरायला, बट प्लेस मला नाही माहीत. सो बघूयात कुठे नेतात, कारण की मी आता बाईक गाडी घेतोय, स्कूटी घेतो म्हणजे, सो तर मला सांगावंच लागेल, दुसरे सर्व ते रिक्षात जातील. सो बघूयात कुठे जातात. सो आता नेहमीप्रमाणे आपण पोहोचले आपल्या गणपतीच्या मंदिरमध्ये. सो मला माहिती पडलं आता आम्ही कुठे जाणारच, एडवानला चाललंय. नुसतं मी एवढं नटून टटून आलोय. यायला मला नंतर सिक्रेट प्लेस आहे, सांगते नवीन जागा तू गेला नसेल, एडवानला किती गेलो. चलो आता दर्शन घेऊयात आणि इथून निघूया परत एडवानला. सो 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 एडवानला तर पोहोचलो. हे बघ, मावरा बिवरा आहे का बघायला लागला तर आला तर बरं आहे, नाही तर नाही मावरा बघायला चाललं. सो आता परत आम्ही फिरतोय इथे तिथे. अरे उलट हे बरं, उलट चांगला येतोय असा व्ह्यू, फोटो बाप येतोय. मग या आईची कट्टर. चलो तर पावसात मजा येते उलट, माहिती नाही का तुला? व्ह्यू बघा, व्ह्यू. चिंग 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 डिंग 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 दिख रहा है का? लालटेन इथे लागलात काका फिशिंग करायला. गाडी टाकलं.
पाहिजे का तुला?
काय करू हातात, काय करायचं? तेव्हा आम्ही ते लहान लहान पोरं होती तेव्हा आलेलो ना, खूप शूट करत होते ते. अशी काढतात, घटी टाकलंय हाताने काढतात, बारके बारके ह्याच्यामध्ये टाकलेले सर्वांना.
हो, हेच असा.
मग
मग तू कुठली?
असं मावरं बिवरं काय बघायला तर भेटलं नाही इथे. आता लास्ट टाइम आलो तेव्हा मावरं बिवरं होतं सर्व. आता कसं भरती आहे भरती. सो ते फिश पकडायला लागले तर गाडी टाकलेली रॉड टाकून. सो हे भोंगा नुसता वाजवीत टटल. चलो चलो चलो. सो आता तर दर्शन बिर्शन काय नाही घेतलं नाही, इथे आलो फिरायला मी. जाऊन पहिला दर्शन घेतो मंदिरात. सो मग तिथून मग आपण जाऊ आशापुरीला, तिथे दर्शन बिर्शन घेऊ. तिथे बघू फोटो बिटो काढले. आता एवढं तयार नटून टटून आलं तर फोटो काढलेच पाहिजे. तसा टिक्का वगैरे लावला सूट होतं मला. चलो देखते अभी क्या कर सकते हैं. हम्म, उडी मार. बोटीवर बसला, संपला विषय. ए, ए, पडलास आता. सो फायनली आता तिथे पोचलोय. वरती आज गर्दी तर आज संडे असेल तर गर्दी असेलच, काय प्रश्न आहे. सो दर्शन बिर्शन घेऊन झालं, भोगटातून आलो बाहेर. आता चाललो परत वरच्या साईडला. हे चल रे, हा आटून झाला. गर्दी आहे. चलो अभी टॉप पे तो आ चुके हैं. ये बघा, अपनी पब्लिक देखो उधर है. रिम झिम पाऊस पडते पोरी कल्ला भिंगणार, डिंग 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 पडते पोरी कल्ला भिंगणार, रिम झिम पाऊस. पाऊस यायला लागला थोडा मस्त. हे आता इथून चढून येतात. नीट नीट नीट. हा, नंतर जायचं खाली. पाऊस पडते पोरी कल्ला भिंगणार. आता तोंडावर पाऊस गाणं साडला. अरे जोरदार यायला लागला पाऊस रे. भेंडी ते बघ दोघं त्या साईडला आलेले. ना आम्ही आता आपण इथून आलो.
शंकराच्या मंदिर. ते तुम्हाला दिसते का? एक दोन तीन चार पाच पाच गाड्या आल्या. आता केवढी गर्दी होईल. आणि ते जे त्यांच्यामुळे एवढा टाइम झाला, ते नवस पडत होते. सो नवस पडत एक तास घेतला आम्हाला दर्शन करायला, थोडा टाइम लागला. खूप अडचण. आता ही जर गाडी आता बसली तर बाबा लाईन आज एंडिंग पर्यंत गेली असती. सो आता जाऊन वगैरे तर आलो आम्ही. सो आता माझा आता जेवण बिवून घेऊयात आणि एक स्केच काढणार आहे मी. सो ते कंटिन्यू करू. ही असंच मी केलं स्केच, कारण की मला मूड झालेला काढायचा. सो क्विक स्केच आहेत ना, डिटेल्स वगैरे काहीच नाही मिळत, तुम्ही बघू शकतात. सो आता कसे गणपती येत आहेत, सो मी एक असंच काढेन पोर्ट्रेट प्रॉपर एकदम गणेशजीचं. सो करूयात. आता मला पोर्ट्रेट चालू करायचं होतं, बट आहे ना काळोख झाला नुसता, एवढा उजेड येत नाही मिळत आणि शूट चांगलं नाही होणार, पूर्ण ते बेकार होऊन जाईल माझं. लाईट लावली का ते बरोबर येतच नाही शूट माझं, काय माहीत, कारण की लाईट वरते ही बघा. सो सो तर आता मला वाटतं नेक्स्ट संडेच करावं लागेल, कारण की दुसरं काय करू नाही शकत. सो आता मी लाईट लावून स्केच काढायचा प्रयत्न तर केला, बट मी बघितलं लाईटिंग वगैरे थोडंफार सो नीट येत नाही मला. सो मी तिथेच थांबवलं स्केच. मग आपण ते नेक्स्ट ब्लॉगमध्ये कंटिन्यू करूयात. सो आता तर काय होऊ नाही शकत. पाऊस पण लागलाय, मग काल फोन केलाय. सो चलो बाय, आपण भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.